श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कोणत्या स्त्रीच्या घरी लक्ष्मी माता कधीच प्रवेश करत नाही? नंबर एक, जी स्त्री कोणत्याही कामाशिवाय घरोघरी फिरत राहते. नंबर दोन, जी स्त्री शिव आणि लक्ष्मी मातेची एकत्र पूजा करते. मित्रांनो, घरात नेहमी तणाव असतो, पैसा येतो पण कुठे जातो कळत नाही, आरोग्य बिघडतं, नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो आणि सतत मानसिक अशांती. कधी विचार केला आहे का, या सर्वांचा संबंध लक्ष्मीच्या रुष्ट होण्याशी असू शकतो? होय, देवी लक्ष्मी तिथेच वास करते जिथे शुद्धता, श्रद्धा आणि शिस्त आहे. पण काही स्त्रिया अशा वागतात की त्यांचं घर लक्ष्मीला सोडून जावं लागतं. नंबर एक, जी स्त्री सकाळी उशिरा उठते. लक्ष्मीला सकाळी लवकर उठणाऱ्या, घर स्वच्छ ठेवणाऱ्या स्त्रिया प्रिय असतात. उशिरा उठणं म्हणजे आळस, निष्काळजी वृत्तीचं प्रतीक आहे. नंबर दोन, जी स्त्री दररोज आंघोळ न करता पूजा करते. अशुद्ध शरीराने देवपूजा केल्यास ती देवाच्या ऐवजी अपवित्र शक्तींना आकर्षित करते. नंबर तीन, जी स्त्री केस ओले ठेवून घरात काम करते. ओले केस ही वाईट ऊर्जेचे प्रतीक मानले जाते, यामुळे घरात निगेटिव्हिटी वाढते. नंबर चार, जी स्त्री घरात दिवा लावत नाही किंवा तेल संपल्यावर लगेच भरत नाही. दिवा विझणे ही लक्ष्मीच्या जाण्याची नांदी असते. दररोज सकाळ संध्याकाळ दिवा लावणे अनिवार्य आहे. नंबर पाच, जी स्त्री देवघर अस्वच्छ ठेवते. देवघरात धूळ, तेलकट दिवे, अर्धवट जळालेली अगरबत्ती ठेवणे लक्ष्मीला अप्रिय असते. नंबर सहा, जी स्त्री अन्न वाया घालवते. जे अन्न हातात आलं त्याची कदर न करणं ही लक्ष्मीचा अपमान मानला जातो. नंबर सात, जी स्त्री घरात सतत भांडण करते. कलहाचं घर लक्ष्मी सोडून देते. सौम्यता, सहनशीलता आणि शांती हे स्त्रीचे अलंकार असतात. नंबर आठ, जी स्त्री सतत तक्रार करते आणि समाधानी राहत नाही. लक्ष्मी तिथेच राहते जिथे संतोष आहे. सतत तक्रार करणं म्हणजे असंतोषाचा वास. नंबर नऊ, जी स्त्री झाडू उभा ठेवते किंवा संध्याकाळी झाडू लावते. झाडू देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्याची अपमानास्पद हाताळणी लक्ष्मीचा अपमान करते. नंबर दहा, जी स्त्री नखं, तुटलेले केस, पसरलेले आणि अस्ताव्यस्त राहते. स्वच्छता ही लक्ष्मीची पहिली अट असते. अयोग्य रूप ही दरिद्रतेची खूण मानली जाते. जी स्त्री घरात वास येणारे फुलं सडू सडून देते. देवाला अर्पण केलेली फुलं सडल्यावर ती निगेटिव्ह शक्तींचं कारण बनतात. नंबर अकरा, जी स्त्री दररोज सायंकाळी घरात तुळशीपुढे दिवा लावते, तुळस दिवा लावत नाही, लक्ष्मीचे रूप तिच्या पूजेशिवाय घरात धन नांदत नाही. नंबर बारा. जी स्त्री शिव आणि लक्ष्मी दोघांना एकत्र पूजते. शिव हे संन्यासाचे प्रतीक आहे आणि लक्ष्मी वैभवाचे. दोघांची एकत्र पूजा मतभेद निर्माण करू शकते. नंबर तेरा. जी स्त्री झोपेच्या वेळेत काम करते आणि दिवसा झोपते, याचा उलटा परिणाम आरोग्यावर आणि धनावर होतो. जी स्त्री शेजाऱ्यांशी मत्सर करते, द्वेष ठेवते, मत्सर ही लक्ष्मीच्या उलट भावना आहे. जिथे ईर्ष्या तिथे दारिद्र्य. नंबर चौदा. जी स्त्री गरिबांची थट्टा करते किंवा दान करताना गर्व करते, दान करताना अहंकार दाखवणं हे परमपाप समजलं जातं. जी स्त्री फळ, दूध, अन्न खुले ठेवते, खुलं अन्न नकारात्मक शक्तींना आमंत्रण देतं, लक्ष्मी पळून जाते. नंबर पंधरा. जी स्त्री वारंवार देवघर बदलते किंवा मूर्ती बदलते, देवस्थान एकच स्थिर ठेवल्यास ऊर्जा स्थिर राहते. सतत बदलणं अस्थिरतेचे लक्षण आहे. नंबर सोळा. जी स्त्री शनिवारी लक्ष्मीपूजा करते, शनिवार शनीचा दिवस आहे, त्या दिवशी लक्ष्मीपूजा न करण्याचं व्रत सांगितलं जातं. जी स्त्री अपवित्र मासिक पाळीच्या अवस्थेत देवघरात जाते, या काळात स्त्रियांना विश्रांती घ्यायची असते, देवपूजा निषिद्ध मानली जाते. स्त्री म्हणजे घराची लक्ष्मी असते, पण तीच लक्ष्मी जर अशा चुकीच्या सवयी अंगीकारेल तर खरी लक्ष्मी घरात येणार तरी कशी? तुमच्या घरात सुख, समाधान, पैसा, भरभराट यायला हवी असेल तर या चुका लगेच थांबवा. लक्ष्मी येते श्रद्धेने राहते, शुद्धतेने आणि वाढते नम्रतेने. लक्ष्मी सगळ्यांच्या घरी यायला हवी आणि ती फक्त चांगल्या कर्मांनीच येते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.